बोला महाराज.
मी अंबुलगे संजय, तालुका देवणी, जिल्हा लातूर. माता नर्गिस दत्त विद्यालय, नर नर्गिस दत्त महिला व्होकेशनल कॉलेज कॉलेज या संस्थेवर कारवाई करा म्हणून असं ह्यासाठी बसलेलं आहे. त्याची माझ्या मागण्या आहेत सहा माध्यमिकच्या. मान्यतेपासून आज रोजी कर्मचारी भरतीमध्ये घोटाळा, संच मान्यता बोगस घोटाळा, पदोन्नतीमध्ये घोटाळा, कर्मचारी उपस्थित घोटाळा. मग वरील मागणी त्वरित चौकशी करून संबंधितावर कडक कारवाई करावी. या शाळेवर बोगस व गैरकारभार कमी करण्यासाठी प्रशासनाची नियुक्ती करावी. आणि कौशल्य विकास शिक्षण विभाग, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रसा प्रशिक्षण लातूर यांच्याकडे सात मागण्या आहेत. सदरील कॉलेज अस्तित्वात नाही. सदरील college M C V C college बॅगमध्ये कागदोपत्री चालते. या M C V C college रिक्त जागा नेमलेल्या आहेत. कर्मचारी येत नाहीत, यांचे निलंबन करावे. एम सी व्ही सी विद्यार्थी नाहीत तरी कर्मचारी पगारी चालू आहेत. अध्यक्ष, सचिव, प्राचार प्राचार्य यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा. M C V C college अस्तित्वात नसल्या नसल्याने दोन हजार एक पासून दोन हजार पंचवीस पर्यंत किमान वीस कोटीपेक्षा जास्त शासनाच्या वेतन अनुदान अपहरण केल्याने अध्यक्ष, सचिव व मुख्याध्यापक यांच्यावर चारशे वीस व आर्थिक घोटाळाबाबत गुन्हे दाखल करावा, अशा माझ्या मागण्या आहेत. जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण अधिकारी नागेश महापरी यांनी व संस्था चालक यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण करून मंजूर केले आहेत. संबंधित संस्था चालक व शिक्षणाधिकारी नागेश महापरी यांच्या कारवाई करावी, जिल्हा अधिकाऱ्याला ही विनंती.